भद्रा ब्रीडिंग सेंटर आहे, खांडी पिंपळगाव, तालुका खुलताबाद येथे निसर्गरम्य अशा डोंगराच्या 50 एकरच्या परिसरामध्ये बायोसेक्युअर्ड अशा प्रकारचा, आयसोलेट अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. आणि इथं ब्रीडिंगवर, हे ब्रीडिंग सेंटर असल्यामुळे ब्रीडिंगवर इथं काम केलं जातं. याच्यामध्ये गीर, जर्सी, HF आणि गीर लँडो या 4 ब्रीडवर साधारणपणे आम्ही काम करतो. आणि कोविडनंतर 2021मध्ये राष्ट्रीय गोकुळ मिशन यांच्या सहकार्यानं हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. चांगल्या वंशावळीच्या गायी तयार करणं आणि त्या परिसरातल्या किंवा गरजू शेतकऱ्यांना देणं अशा प्रकारचा उद्देश साधारणपणे या प्रोजेक्टचा आहे. या प्रोजेक्टमध्ये 12,000 13,000 लिटर दूध देणाऱ्या ज्या काही गायी आहेत त्या गायी आतापर्यंत तयार करण्यात आलेल्या आहेत. एम्ब्रीओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इथं चांगल्या वंशावळीच्या कालवडी तयार करून त्या शेतकऱ्यांना देणं हा या प्रोजेक्टचा उद्देश आहे. साधारणपणे 700 गायींचा हा हर्ड आहे किंवा 700 गायींचा हा गोठा आहे आणि या गोठ्यामध्ये या तिन्ही चारही प्रकारच्या गायी आहेत. 55 लिटरपर्यंत, 58 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गायी या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्ही एम्ब्रीओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तयार केलेले आहेत आणि या कालवडी या गरजू शेतकऱ्यांना देण्यासाठीचा महत्त्वाचा उद्देश आहे दुधाचं उत्पादन वाढवणं आणि दूध व्यवसाय हा जोडधंदा न करता तो कमर्शियल पद्धतीनं या टेक्नॉलॉजीच्या साह्यानं हा मुख्य धंदा व्हावा आणि शेतकऱ्यांना doubling the income of farmer जे आहेत, शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करणं हा मुख्य उद्देश याचा आहे. आणि त्याच्यामध्ये R&D करून महत्त्वाच्या अशा प्रकारच्या या कालवडी किंवा महत्त्वाचं ब्रीड आम्ही इथं तयार केलेलं आहे. परिसरामध्ये या शेतकऱ्यांना या प्रोजेक्टचा निश्चितपणानं फायदा होतो.
हा दुधाचा व्यवसाय प्रत्येक शेतकऱ्याला करता यावा यासाठी केंद्र सरकारनं म्हणजे राष्ट्रीय गोकुळ मिशन स्थापन केलेलं आहे की या मिशनचा उद्देश काय आहे?
RGM अंतर्गत, राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत BMF म्हणजे ब्रीडिंग मल्टिप्लिकेशन फार्म अशा प्रकारची ही योजना केंद्र शासनानं सुरू केलेली आहे.
हां.
आणि चांगल्या वंशावळीच्या गायी तयार करून त्या शेतकऱ्यांना देणं म्हणजे आपल्याकडचं जे काही उत्पन्न आहे देशी गाईचं म्हणाल तर साधारणपणे 2000 प्रतिवेताला एवढंच उत्पन्न आहे, परंतु 13,000 14,000 लिटरचं प्रतिवेत असं दूध देणाऱ्या गायी आम्ही तयार केलेल्या आहेत आणि त्या या गोकुळ मिशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
बर. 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 हां. तुमच्याकडे मी आता पाहिला काही जर्सी काही की याच्या हायेस्ट दूध देणाऱ्या किती आहे तुमच्याकडे दूध? हायेस्ट काय आहे रेकॉर्ड?
हायेस्ट साधारणपणे 55 लिटर प्लस, अगदी 58 लिटर पर्यंत दूध देणाऱ्या गायी आहेत पर डे, एका दिवसाला दूध देणाऱ्या गायी आहेत.
पर डे? बर. हां.
आणि प्रतिवेत जर लॅक्टेशन म्हणाल तर आपण रेकॉर्डवर तुम्हाला मी सिस्टममध्ये दाखवलंय की साधारणपणे 13,000 लिटर एवढं दूध प्रतिवेताला, म्हणजे साधारणपणे 305 दिवसामध्ये 13,000 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गायी आपण तयार केलेल्या आहेत.
हां. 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 हां.
आणि त्याच गायीचे आपण ओसाईट तयार करून किंवा त्याची अंडी कलेक्ट करून त्याच्यापासून एम्ब्रिओ तयार करणं किंवा कृत्रिम गर्भ तयार करणं आणि त्या कृत्रिम गर्भापासून चांगल्या वंशावळीच्या गायी इथं आम्ही आमच्या लॅबमध्ये किंवा याच्यामध्ये या प्रोजेक्टमध्ये तयार करत असतो.
हां. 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 थोडक्यात मध्ये सांगायचं झालं तर जास्त दूध देणाऱ्या गाईचं सिलेक्शन करून त्याची प्रोजेनी तुम्ही म्हणजे पुढे कालवडी जी आहेत त्या कालवडी तुम्ही जास्त दूध देणारच असतील आणि ह्या कालवडी शेतकऱ्याला उपलब्ध करून देणं म्हणजे त्यांचं दुधाचं कलेक्शन वाढेल.
हो हो, उपलब्ध करून देणं. शेतकऱ्याचं जीवनमान उंचावल, त्याचं दुधाचं जे काही उत्पन्न आहे, त्यांनी 10 गायी पाळायच्या ऐवजी 2 गायी जर चांगल्या दूध देणाऱ्या चांगल्या वंशावळीच्या जर तयार केल्या तर त्याला साधारणपणे निश्चितपणे त्याला फायदा होऊ शकतो.
हं. हं. बरं.
या दुग्ध व्यवसायामध्ये डेअरी इंडस्ट्रीमध्ये महत्त्वाचे 3 पिलर आहेत आणि त्यातला पहिलाच पिलर आहे ब्रीडिंग, दुसरा फीडिंग आणि तिसरं मॅनेजमेंट.
हां. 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 हां.
तर ब्रीडिंगवर काम केलं, स्वतःच्या गोठ्यामध्ये जर चांगल्या वंशावळीच्या कालवडी तयार केल्या तरच डेअरी व्यवसाय किंवा दुग्ध व्यवसाय हा सस्टेनेबल होऊ शकतो.
हां. बर.
आणि म्हणून त्याच्यासाठी केंद्र शासनानं अशा प्रकारचे प्रोजेक्ट हे प्रमोट केले किंवा स्पॉन्सर केलेले आहेत.
हां. बर, म्हणजे तुमचा मेन उद्देश दूध कलेक्शन नाही तर तुमचा मेन जातीवंत ब्रीडचं प्रजनन करणे आणि ते शेतकऱ्यांना किंवा गरजवंतांना ते प्रोव्हाइड करणे म्हणजे देणे, हा त्यामुळे उद्देश आहे.
मुख्य उद्देश ब्रीडिंग हाच आहे. दूध हे जे आहे ते सेकंडरी, टर्शरी म्हणजे त्याच्याकडं मुख्य आमचा फोकस नाही आहे.
हां. हां.
चांगलं दूध देणाऱ्या कालवडी तयार करणं म्हणजे हे ब्रीडिंग सेंटरच आहे.
हां. जे ब्रीडिंग सेंटर आहे देशामध्ये किती आहेत असे?
महाराष्ट्रामध्ये वैयक्तिकरित्या चालणारा हा पहिला प्रोजेक्ट आहे.
बर.
हा शासनानं वैयक्तिकरित्या वैशाली चव्हाण यांच्या नावावर तो वैयक्तिकरित्या मंजूर केलेला आहे. प्रायव्हेट किंवा कॉर्पोरेट क्षेत्रामधला अजून एक प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आहे आणि भारतामध्ये साधारणपणे तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा हा प्रकल्प आहे.
नमस्कार, मी वैशाली भाऊसाहेब चव्हाण, भद्रा ब्रीडिंग फार्म या फार्ममध्ये मी सध्या आहे आणि आमच्या फार्ममध्ये चांगल्या वंशावळीच्या ज्या गायी आहेत त्या तयार केल्या जातात.
शक्यतो असं होतं की गायी खूप असतात, परंतु त्याचं दुधाचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी असतं. तर आम्ही या ठिकाणी आमच्या भद्रा ब्रीडिंग फार्ममध्ये चांगल्या वंशावळीच्या गायी तयार करून दुधाचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न इथे करतोय आणि ज्या आसपासचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना चांगल्या वंशावळीच्या, दर्जेदार दुधाच्या आणि चांगल्या जातीच्या गायी मिळाव्या याचा आम्ही इथे प्रयत्न करतोय आणि आमच्या फार्ममध्ये आम्ही त्या गायी तयार करतो आहोत. या भद्रा ब्रीडिंग सेंटरमध्ये ज्या गायी तयार करतोय तर त्या तयार करण्यासाठी आम्हाला राष्ट्रीय गोकुळ मिशन या योजनेचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे आणि त्या योजनेचा लाभ घेऊनच आम्ही बऱ्याचशा गायी आता इथे तयार करत आहोत.
सगळ्या टेक्नॉलॉजीचा इथं म्हणजे मिल्क पार्लर आहेत, सेन्सर आहेत, याच्या माध्यमातून प्रत्येक गाईच्या गळ्यामध्ये सेन्सर आहेत.
हां. बर. बर.
त्या सेन्सरच्या माध्यमातून गाईची ॲक्टिव्हिटी जी आहे, गाईचं रुमिनेशन आहेत, गाईचं हेल्थ आहेत, गाईचं मिल्किंग आहेत, हे सगळं कंट्रोल केलं जातं.
हां. बर. बर. बर.
आणि फुल्ली ॲटोमाइज अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे, जेणेकरून आपल्याकडं जी काही लेबरची मोठी समस्या आहेत आणि जेवढे लेबर जास्त तेवढा व्यवसाय अडचणीचा ठरतो शेतकऱ्यांना, याचा अनुभव आहे.
हां. हां. हां.
म्हणून एवढा 700 गाईचा जो काही हर्ड आहे हे बघण्यासाठी केवळ 6 माणसामध्ये हा प्रोजेक्ट चालवला जातो.
हां.
याच्यामध्ये TMR आम्ही वापरतो, टोटल मिक्स रॅशन वापरतो.
हां.
स्वतःचा चांगल्या क्वालिटीचा मुरघास आम्ही वर्ल्ड क्लास अशा प्रकारचा मुरघास तयार करतो. आजूबाजूच्या 8-10 खेड्यातल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्याकडून चांगल्या पद्धतीची मका घेऊन त्याचा मुरघास तयार करतो.
हं. हं.
म्हणजे न्यूट्रिशन, जसं मी अगोदर म्हटलं की ब्रीडिंग, त्याच्यानंतर फीडिंग, फीडिंगमध्येही जर आपण लक्ष दिलं, न्यूट्रिशन जर व्यवस्थित केलं आणि मॅनेजमेंट जर व्यवस्थित असेल तरच हा दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांसाठी हा फायद्याचा होऊ शकतो किंवा तो त्या पद्धतीनं पुढे जाऊ शकतो.
हां. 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 आता हा जो राष्ट्रीय गोकुळ मिशन आहे ते त्याच्यामध्ये अनुदान वगैरे काही असतं का?
म्हणजे राष्ट्रीय गोकुळ मिशन, त्याला BMF असं म्हटलेलं आहे, ब्रीडिंग मल्टिप्लिकेशन फार्म असं म्हटलेलं आहे.
हां. बर.
आणि तो NDDBच्या नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या साह्यानं तो रन केला जातो.
हां. हां.
याचं सगळं जे काही नियोजन आहे ते नियोजन NDDB कडे असतं आणि 4 कोटी रुपयाचा निधी याचा असतो.
हां. हां.
याच्यामध्ये 2 कोटी रुपयाची सबसिडी असते आणि बाकीचे जे काही 2 कोटी रुपये आहेत स्वहिस्सा आणि लोन असं साधारणपणे त्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
हां. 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 हां.
तर यामध्ये केंद्र शासनानं 4 कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट मंजूर केला आणि जी काही सबसिडी होती ती सबसिडी पण केंद्र शासनानं आतापर्यंत दिलेली आहे आणि हा फुल याच्यामध्ये आता तो सुरू झालेला आहे.
हं. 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 आपल्याकडे दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी, जातीवंत ब्रीड तयार करण्यासाठी आपल्याकडे पूर्वी आर्टिफिशियल इन्सिमिनेशन केलं जायचं, आता बी केलं जातं. तर त्याच्यापेक्षा पुढची टेक्नॉलॉजी तुम्ही यूज करून तुम्ही जातीवंत कालवडी तयार करण्याचा प्रकल्प करतात.
हो, ही एम्ब्रीओ ट्रान्सफर ET ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आहे.
कोणती टेक्नॉलॉजी? हां
याच्यात USA मधून, बाहेरच्या देशामधून सिमेन इम्पोर्ट करून ज्या वळूचं एका वेताचं उत्पन्न 16,000, 18,000, 20,000 लिटर आहेत अशा दुधाचं, म्हणजे त्याच्या आईनं त्याच्या बहिणीनं 16,000, 18,000 लिटर दूध दिलं असेल अशा प्रुव्हन वळूचं सिमेन आम्ही इम्पोर्ट करतो, वीर्य त्याचं, आणि त्याच्या ज्या रेतकांड्या असतात त्या रेतकांड्या आम्ही वापरतो.
हां दुधाचं. हां हां दिलेलं आहे. हां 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 वीर्य म्हणजे त्याचं. हां हां हां
आणि आमच्याकडची जी 13,000 लिटर, 12,000 लिटर दूध देणारी गाय, तिचे ओसाइट्स म्हणजे तिचे अंडे वापरतो आणि त्याच्यापासून कृत्रिम गर्भ आमच्या इथं लॅबमध्ये तयार होतो आणि तो गर्भ मग आम्ही आमच्याकडच्या ज्या काही गायी आहेत त्याच्यामध्ये इम्प्लांट करतो आणि ती जी काही कालवड तिच्या गर्भाशयामध्ये सोडतो आणि मग ती जी काही गाय किंवा कालवड जन्माला येते ती कालवड 14,000 लिटर, 15,000 लिटर दूध देणारी असू शकते.
हां बर. हां बर. त्याच्या गर्भाशयामध्ये सोडता. हां हां
ही प्रुव्हन आहेत, हे सिद्ध झालेलं आहे.
हां हां बर.
आमच्याकडे अशा अनेक आम्ही ET द्वारे तयार केलेल्या गायी आहेत ज्या 12,000, 13,000 लिटरपर्यंत एका वेताला 305 दिवसामध्ये दूध देतात. याच्यामध्ये अजून एक सांगतो आम्ही की ज्या गीर आमच्याकडे आहेत, गीरच्या पण आमच्याकडं आम्ही ब्राझीलचे पण वळू वापरतो.
हां हां हां
ब्राझिलियन जे गीर आहेत, इस्पॅन्टो नावाचा आणि सोबॅरिनो नावाचा वळू आहेत, त्या वळूच्या सेक्स सॉर्टेड अशा प्रकारच्या कांड्या आम्ही किंवा वीर्य कांड्या आम्ही वापरलेल्या आहेत.
वळू. हां हां हां
आणि सोबेरेनो आणि इस्पॅन्टोच्या म्हणजे 12,000 लिटर दूध देणाऱ्या ज्या काही गीर आहेत त्या गीर पण आम्ही इथं तयार केलेले आहेत.
हां हां
आणि USA मधून बाकीचे HF आणि जर्सी यांच्या जे वीर्य कांड्या आहेत त्या वापरून आम्ही HF मध्ये पण आणि जर्सीमध्ये पण अशा प्रकारच्या कालवडी आम्ही तयार केलेल्या आहेत.
याच्यासाठी
त्या आज दुधात आहेत आणि ते प्रुव्हन आहेत
म्हणजे तुम्ही गीरसाठी ब्राझीलच्या वळूचं बीज वापरता आणि HF आणि जर्सीसाठी अमेरिकन वळूचं वापरता.
ब्राझीलमधून. हो, आमच्याकडं हायेस्ट दूध देणाऱ्या ज्या गीरच्या किंवा HFच्या ज्या गायी आहेत त्यांचे ओसाइट्स म्हणजे त्यांचे अंडे, हां, त्यांचे अंडे एकत्र करतो आणि मग या ज्या काही सिमेन आहेत ते सिमेन आणि आपल्याकडच्या जास्त दूध देणाऱ्या गाईचे अंडे याच्यापासून लॅबमध्ये गर्भ तयार करतो आणि तो गर्भ आपल्याकडे अगदी 2 लिटर, 4 लिटर किंवा कमी दूध देणाऱ्या ज्या काही गायी आहेत त्यांच्या गर्भात सोडतो आणि त्याच्यापासून ज्या काही गायी तयार होतात त्या गायी म्हणजे ते पुढची प्रोजिनी असते, जास्त दूध देणाऱ्या त्या गायी असतात.
हां हां अंडेपुंज. हां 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 आर्टिफिशियल इन्सेमिनेशन आणि ह्याच्यामध्ये काय फरक काय आहे ह्याच्यामध्ये?
नाही, आर्टिफिशियल इन्सिमिनेशन करत असताना तुम्हाला अनेक वेत किंवा 6 ते 7 वेत किंवा 8-9 वेतामध्ये तुम्हाला सिलेक्टिव्ह मेथडनं म्हणजे 12 लिटर दूध देणारी गाय ती पुढच्या पिढीमध्ये तिला काय 15 लिटर, 20 लिटरपर्यंत न्यावं लागेल. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीमध्ये तिला 25 पर्यंत न्यावं लागेल. त्याच्यानंतर असं स्टेप बाय स्टेप जावं लागतं.
स्टेजेस जास्त येतात म्हणजे. हां
परंतु एम्ब्रिओ ट्रान्सफरमध्ये किंवा ET ती एकाच वेतात, म्हणजे पहिल्याच F1 म्हणजे फर्स्ट जनरेशन जी आहे तीच तुम्हाला म्हणजे 9-10 वर्ष वाट पाहायची गरज नाही.
हां हां हां.
एकाच जनरेशनमध्ये तुम्ही 14,000 लिटर 12,000 लिटर दूध देणारी गाय तयार करू शकतात, कालवड तयार करू शकतात.
आणि तुम्ही एक शब्द वापरला, सेक्स सॉर्टेड सिमेंट, काय प्रकार आहे हा?
नाही, आता आमच्याकडे जवळपास 700 गायी आहेत आणि मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे एक 8-10 वळू आमच्याकडे जन्माला आलेले आहेत.
हां
म्हणजे सेक्स सॉर्टेड सिमेन वापरून फक्त आणि फक्त कालवडीच जन्माला घातल्या जातात.
हां हां
म्हणजे 100 मध्ये 95 कालवडी जन्माला येतात आणि अपवादानं चुकून एक 2-4 जर वळू जन्माला आले तर तेवढे जन्माला येतात.
हां. बर
म्हणून कालवडी किंवा गायी दुप्पट करण्यासाठी साधारणपणे यावर्षी 200 गायी असेल तर 2 वर्षात तुम्ही 400 गायी या सेक्स सॉर्टेड पद्धतीनं तुम्ही तयार करू शकता.
बर. वेगवेगळे कंपार्टमेंट दिसायला लागले तुम्हाला. हे कायचे कंपार्टमेंट आहेत आणि याला गळ्यामध्ये पट्टा दिसतोय, पुन्हा हे जो मॅनेजमेंट सगळं सॉफ्टवेअरद्वारे केलं जात आहे, तर ही काय कंपार्टमेंट वगैरे?
नाही, हे कप्पे जे आहेत या कप्प्यामध्ये काही कालवडी आहेत. त्याच्यानंतर जे काबिंग होणार आहेत, ज्या व्यायला येणार आहेत, गाभण ज्या आहेत ज्यांचे 60 दिवस आता राहिले, 60 दिवसात येणाऱ्या 60 दिवसात ज्याचं काबिंग होईल अशा प्रकारच्या गायी आहेत.
गाभण. हं, हं.
त्याच्यानंतर दुधानुसार सुद्धा त्यांचे गट केले जातात, ग्रुप केले जातात.
हां हां हां
म्हणजे 20 लिटर पर्यंत दूध देणारी गाय, त्याच्यानंतर 20 ते 30 लिटर दूध देणारी गाय एका कप्प्यामध्ये, 30 ते 40 लिटर दूध देणारी गाय वेगळ्या कप्प्यामध्ये, 40 प्लस दूध देणारी गाय वेगळ्या कप्प्यामध्ये.
हां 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 हां
ते कप्पे वेगळे करून त्यांना तशा प्रकारचं न्यूट्रिशन देणं हे गरजेचं असतं.
हां.
कारण गाईला खाद्य देत असताना तिच्या वजनाच्या साधारणपणे 3% ड्राय मॅटर आणि ते जे काही दूध देते त्या दुधाच्या साधारणपणे 30% खाद्य त्याला देणं अपेक्षित असतं.
हं, हं.
म्हणून खाद्य देण्यासाठी सुद्धा दूध देण्याच्या प्रमाणानुसार त्यांचे कप्पे केलेले आहेत.
पण आता हा प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर आता फुल फेजमध्ये आलेला आहे.
हो
आता तुमच्या कालवडीची विक्री किंवा मागणी वाढली का?
हो, आमच्या आता कालवडी ज्या आहेत त्या कालवडी शेतकऱ्यांची मागणी आहेत.
हां
आम्ही अशा काही सुट्या शेतकऱ्यांना, वैयक्तिक शेतकऱ्यांना आम्ही काही गायी आणि कालवडी दिलेल्या आहेत.
हां.
परंतु रिसेंटली कर्नाटकच्या 1-2 शेतकऱ्यांनी जवळपास 200 कालवडी आमच्या म्हणजे गिरपासून गिरलँडो तयार करून त्या 200 कालवडीची आमच्याकडं ऑर्डर त्यांनी दिलेली आहेत.
हं, हं. हां
आणि त्या गायी म्हणजे तशी वासरं आता तयार करण्याचं काम, तो प्रोजेक्ट आम्ही हातात घेतलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पण एका शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या त्यांनी 100 कालवडी त्यांना तयार करून पाहिजेत, त्याची साधारणपणे आता 300 कालवडी तयार करून देण्याची आमच्याकडं काम हातावर आहे आणि ते काम सध्या सुरू आहे.
हां हां. हो. ही कारवडी तुम्ही जी द्या गिरलँडो किंवा जर्सीची वगैरे, ते ज्यावेळेस ऑर्डर करतात त्यावेळेस ती म्हणतात का आम्हाला एवढे दूध लिटर देणारे असावी, काय असावी, असं का डिमांड असते का ते? आणि ती कंट्रोलमध्ये आहे का?
हो, कंट्रोलमध्ये आहेत.
हां.
आम्ही अगदी काय प्रूव्हन सर्टिफिकेट देऊन, शिक्का देऊन, सही शिक्क्यासह आम्ही कालवडी त्या तेवढ्या दुधाच्या देऊ शकतो, कारण ते आमच्याकडे प्रूव्हन आहे.
हां. हां.
जर आईनं जर 12,000 लिटर दूध दिलं तर त्याची जी काही पुढची येणारी पिढी आहे ती तिच्यापेक्षा जास्तच दूध देणार आहे.
बर.
त्याच्यामुळे ते प्रूव्हन आहेत. फक्त सब्जेक्ट टू कंडिशन की जे न्यूट्रिशन आहे ते न्यूट्रिशन आणि मॅनेजमेंट जर त्यांनी व्यवस्थित केलं तर 100 नाही 1000% तेवढी दूध देणाऱ्या कालवडी त्या आम्ही सिद्ध करून देऊ शकतो.
मॅनेजमेंट मॅनेजमेंट त्याची. हां. बर.
आणि ते त्यांच्याकडेही ज्या शेतकऱ्याकडे दिल्यात त्यांनाही त्या पद्धतीनं आम्ही जे काही ॲश्युअर केले त्या पद्धतीनं त्या दूध त्यांच्याकडे देतात.
हां. मग आता ह्याच्या ज्या किमती असतात त्याच्या दुधाचा किती लिटर लिटर दूध आहे त्याप्रमाणे किमती असतात मग याच्या?
नाही, आता कालवड जर असेल तर ती साधारणपणे एक एम्ब्रीओ ट्रान्सफर करायला 30,000 रुपये असा खर्च येतो.
बापरे, 30,000.
30,000 रुपये खर्च येतो म्हणजे, आणि 30,000 रुपये तो खर्च आहे.
हां.
आणि मग ती कालवड किती दिवसाची आहे, तिनं आपल्याकडं किती दिवस होती, किती साधारणपणे तिला खाद्य लागलं, असं आम्ही कॅल्क्युलेट करून जर आता हे जे काही कर्नाटकचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी 1,05,000 रुपयाला एक कालवड या पद्धतीनं 200 कालवडची त्यांनी ऑर्डर दिलेली आहे.
हां. हां. ओके ओके. हां. हां. किती महिन्याची कालवड ते?
ती 90 दिवसाची कालवड त्यांना आम्ही देणार आहोत, 3 महिन्याची कालवड.
बरं बरं.